नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज मी पापलेट आणलेत आणि आज काहीतरी एक नवीन recipe बनवणार आहे. तर चला काय बनवते शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा. तर बघा पापलेट घेतलेत, त्याच्यानंतर सुरुवातीला जे साहित्य लागणार आहे ते अगोदर सांगते. इकडे घेतले कोकमचं अगोळ, अगोळ म्हणजे कोकमाचं पाणी घेतलेलं आहे, रस कोकमाचा. त्याच्यानंतर इकडे घेतले शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आणि इकडे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर अगोदर आपण पापलेट कट करून घेऊया. तर बघा पापलेट आहेत ना एकदम फ्रेश भेटलेली आहेत. तर बघा पापलेट आहे ना आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचे. सुरी बघा अगदी आतपर्यंत जातीये. असं छान आपलं पापलेट कापून झालेलं आहे. आता जी पोटातली घाण आहे ती आपल्याला ह्या बाजूनीच काढायची आहे. बघा एकदम व्यवस्थित साफ झालेलं आहे. हलकेशी वरून फक्त कट देतेय. तर बघा आता कापताना आहे ना, म्हणजे कट करताना आहे ना, थोडंसं माझ्याकडनं डीप कट झालं, त्याच्यामुळे हे पापलेट थोडंसं कट झालेलं आहे. आता हे दुसऱ्या बाजूनी सुद्धा असं व्यवस्थित मी कट करून घेणार आहे. बघा दोन्ही साईडनी असं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. इकडनं सुद्धा बघा. आता असंच आपण दुसरं पापलेट सुद्धा कट करून घेऊया. तर बघा दोन्ही बाजूनी असं छान कट करून घेतलंय. आता जी घाण आहे ती मी पोटातली घाण जी होती ती काढतीये. बघा पापलेटमध्ये सुद्धा अशी छोटीशी गाबोळी भेटली आहे मला, ती मी बाजूला काढून ठेवते. तर बघा हलकासा कट देऊन घेते फक्त.
आता ही पापलेट आहेत ना स्वच्छ अगोदर धुवून घेते. तर बघा मिक्सिंगसाठी एक मी बाउल घेतलाय. पापलेट आपली छान धुवून झालेली आहे. बघा पूर्णपणे अशी व्यवस्थित धुवून झालेत. आता ह्याच्यामध्ये अगोदर आहे ना कोकमचा रस म्हणजे अगोळ घेते, चवीनुसार मीठ, शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला आहे तो घेते, थोडंसं तेल घेते आणि आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर बघा आता आपलं हे छान मिक्स झाले. आता हे आपल्याला ना पापलेटला व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. माशाची चव सुद्धा बदलली नाही पाहिजे आणि खाताना सुद्धा खाणाऱ्यांनी म्हटलं पाहिजे आहा क्या बात है. तर बघा आपल्याला हा मसाला आहे ना तो व्यवस्थित आतपर्यंत लावून घ्यायचा आहे, अगदी दोन्ही बाजूनी. तुम्हाला जर पापलेट कापायला जमत नसतील ना तर कापून आणा. तर बघा आता हे छान असं लावून झालेलं आहे. एक दहा मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. बघा नंतरचं साहित्य घेतलंय, अद्रक घेतली आहे, लसूण, कोथिंबीर, मिरची. मी साध्या मिरच्या घेतल्यात, तिखटवाल्या मिरच्या घेतल्या नाहीत म्हणून चार ते पाच घेतल्यात. इकडे घेतलाय थोडासा अगदी कढीपत्ता आणि थोडं ओलं खोबरं. तर बघा आपल्याला हा मसाला आहे ना जाडा भरडाच वाटून घ्यायचा आहे. तर बघा मसाला असा जाडा भरडा वाटून झालेला आहे, बाजूला ठेवते आता. इकडे बघा मी स्वच्छ धुवून एक वाटी कोळंबी घेतली आहे. कोळंबी मी घरीच साफ केली आहे. इथे जो मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं कोळंबीला जो दोरा असतो तो काढायचा असतो. तर बघा स्वच्छ करून घेतले. आता ही कोळंबी आहे ना ती कट करून घेते.
तर बघा कोळंबी सुद्धा आपली कट करून झालेली आहे आणि पापलेटची गाभोळी निघाली होती ती सुद्धा मी ह्याच्यातच घेते. अगदी थोडाशा तेलाचा वापर करते बघा. आजची recipe आपली कमी तेलामध्येच होणार आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे आणि जो कुटलेला मसाला आहे तो आता तेलात टाकते. मसाला बघा मी जाडा भरडा कुटलेला आहे. तुम्हाला जर अगदी बारीक करून हवा असेल तर तुम्ही तो बारीक करून सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा शलाका ऑल इन वन घरगुती मसाला जो घेतलाय तो टाकते. चवीनुसार मीठ टाकते. थोडासा कोकमचा रस टाकते याच्यात सुद्धा, जास्त नाही टाकलाय मी. आता जी कोळंबी घेतली आहे ना कट करून ती कोळंबी टाकते. तर बघा आता कोळंबीला सुद्धा हळूहळू पाणी सुटत चाललेलं आहे. ओलसरपणा थोडासा यायला लागलाय, म्हणजे बघा आपली कोळंबी सुद्धा शिजत चाललेली आहे. तर आता हा मसाला आपल्याला छान असा परतवून झाल्यानंतर गॅस बंद करून थोडासा थंड करून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा मसाला छान असा शिजलेला आहे. गॅस बंद करते आणि थंड करून घेते. तर बघा आज मी बनवते हळदीच्या पानामध्ये. मी मागच्या वेळेला म्हटलं होतं, लेकीला फसवलं होतं की आज मी तुला हळदीच्या पानात बनवून देते, पण मी केळीच्या पानात बनवलं होतं. तर आज पापलेट हे हळदीच्या पानात बनवते. हळदीचं पान बघा अगदी छान मोठं आहे. तर अगोदर हे हळदीचं पान आहे ना ते मी ही शीर लाटून घेणार आहे. हलकीशी लाटून घ्यायची आहे. आणि आता हळदीचं पान आहे ना हलकंसं आपलं गॅसवरती गरम करून घ्यायचंय. हळदीचं झाड सुद्धा म्हणजे घरामध्ये कुंडीमध्ये लावलेलं आहे. माझी छोटीशी ग्रिल आहे आणि ह्याच्यामध्ये हळदीचं सुद्धा झाड लावलेलं आहे मी.
तर बघा हळदीचं पान जेव्हा आपण गरम करतो ना तेव्हा इतका जबरदस्त स्मेल सुटलेला आहे ना, म्हणजे सुगंध सुटला आहे ना हळदीच्या पानाचा की आहा. तर बघा हे हलकंसं असं मी गरम करून घेतलंय, जेणेकरून आपण ज्यावेळेस पापलेट त्याच्यामध्ये स्टफ करू तर ते व्यवस्थित आपल्याला बांधता येईल. तर बघा इकडे आपले पापलेट सुद्धा तयार झालेले आहेत, म्हणजे मॅरिनेशन पूर्ण झालेलं आहे. कोळंबीचं जे आपलं स्टफिंग होतं ते सुद्धा असं छान थंड झालंय आणि आपली हळदीची पानं सुद्धा तयार आहेत. आता जे पापलेट घेतले त्याच्यामध्ये हे आपल्याला स्टफिंग भरायचंय, अगदी व्यवस्थित भरायचं. तर बघा एक बाजूने छान भरून झालंय, आता दुसऱ्या साईडनी भरूया. मी म्हटलं होतं माझ्याकडनं थोडंसं कट झालं म्हणून. तर बघा एक पापलेट आपलं छान असं भरून झालेलं आहे, बाजूला ठेवून देते आणि दुसरं भरायला घेते. तर बघा आपल्याला हे दुसऱ्या बाजूने सुद्धा असं व्यवस्थित भरून घ्यायचंय. बघा आता ही आपली दोन्ही पापलेट अशी छान भरून झालेली आहे. हे माझ्याकडनं थोडंसं कट झालं. तर बघा आपली अशी दोन्ही पापलेट छान अशी भरून झालेली आहेत. आता जे हळदीचं पान घेतलंय, हळदीचं पान बघा गरम केल्यामुळं मऊ झालेलं आहे, अगदी आपल्याला व्यवस्थित पापलेट ठेवून पॅक करता येईल. आता ही तुम्ही नुसती जरी रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये फ्राय केली तरी छान लागतात, पण आज माझ्या लेकीला असं पाहिजे आणि एक नवीन पदार्थ तुमच्याबरोबर शेअर करतेय, तर नक्की तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा.
तर बघा आता हे असं छान बांधून घेते. बघा आता हे आपल्याला व्यवस्थित असं बांधून घ्यायचंय, कारण आपण जो मसाला स्टफ केलाय तो बाहेर सुद्धा नाही आला पाहिजे. जर आपल्याला असं वाटत असेल की आपलं पान कमी पडलं तर एखादं थोडंसं पान इथे लावलं तरी ते होऊन जातं. तर बघा असं छान बांधून घेतलंय, तसंच दुसरंही बांधून घेते. तर बघा असं हे छान मी फोल्ड करून घेते. आपल्याला जर वाटत असेल की आपलं पापलेटची साईज मोठी म्हणजे पापलेट मोठं आहे तर एक्स्ट्रा पान जरी लावलं तरी ते छान होतं. आता हे बघा हे ह्याला पुरत नाहीये, त्याच्यामुळं मी दुसरं पानसुद्धा घेतलेलं आहे. तर बघा ह्या पानामध्ये ही साईज पुरत नाहीये म्हणून मी एक्स्ट्रा पान घेतलंय. तर बघा हे कमी पडत होतं म्हणून मी दुसरं पान घेतलंय आणि ते व्यवस्थित आता फोल्ड करून घेते, म्हणजे जो मसाला आहे तो सुद्धा बाहेर येणार नाही. तर बघा आपली दोन्ही अशी पापलेट छान पानामध्ये गुंडाळून झालेली आहेत. तर बघा गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि अजिबात तेलाचा वापर करत नाहीये. हे जे आपण पापलेट भरलेले आहेत ते असे छान फ्राय होऊन देते. बघा झाकण ठेवून ह्यांना असं मस्त मंद गॅसवरती फ्राय करून घ्यायचे. अगोदर एक बाजूनी घ्यायचे आणि नंतर मग पलटी करायचे. तर बघा पाच मिनिटं मंद गॅसवर ठेवलं होतं. झाकण काढल्यानंतर आहे ना हळदीचा असा खमंग सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण बघूया अगोदर एक बाजूनी. बघा तेलाचा अजिबात आपण वापर केलेला नाहीये इथे. ते पानाचा कलर बघा चेंज झालेला आहे. आता परत एकदा पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती ठेवून देऊया. तर बघा पलटी केल्यानंतर असं असं छान पाणी सुटलेलं आहे आणि परत आपल्याला एकदा दुसऱ्या बाजूनी पलटी करून घ्यायचंय आणि परत एक पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचंय. तर बघा आता आपलं हे दोन्ही बाजूनी मंद गॅसवरती छान असं खरपस भाजून झालेलं आहे. तर बघा तेलाचा वापर न करता अगदी झणझणीत आणि चटपटीत असं आपलं बघा पापलेट फ्राय झालेलं आहे. मंडळी अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हे आपण खोलून बघूया.
तर बघा आपलं कोळंबी भरलेलं पापलेट तेलाचा वापर न करता, तेलाचा वापर मी फक्त मॅरिनेशन करताना केला होता. तर बघा हे असं आपलं छान पापलेट गरम आहे आणि यातली कोळंबी सुद्धा बघू शकताय. हे जेव्हा खायचं असतं ना तेव्हा हे असं आपल्याला कोळंबी घेऊन खायचं आहे. तर बघा मंडळी, आज बनवली ही हळदीच्या पानात भरलेलं पापलेट, कोळंबी भरलेलं पापलेट. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आहे ना एक लाईक करायला विसरू नका बरं का. आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.